पुण्यातील 19 वर्षीय khatija shaikh हिच्याशी संबंधित ऑपरेशन सिंदूर प्रकरण आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या ताज्या सुनावणीबाबत आज आपण बोलणार आहोत. खातीजाने 9 मे 2025 रोजी एक वादग्रस्त सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली होती. पाकिस्तान जिंदाबाद, ऑपरेशन सिंदूर म्हणजे हिंदुत्व आतंकवाद अशी ती पोस्ट होती आणि त्यानंतर तिच्या कॉलेजमध्ये गोंधळ झाला. खातीजाला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आणि कॉलेजमधून तिला निलंबित करण्यात आलं. पण काल या प्रकरणात मुंबई हायकोर्टावर सुनावणी झाली आणि कोर्टाने सरकारलाच झापलं. या सर्व प्रकरणाचा सविस्तर आढावा आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. Khatija Shaikh ही पुण्यातील Sinhagad Institute of Technology and Science येथील द्वितीय वर्षाची विद्यार्थिनी आहे. 22 एप्रिल 2025 रोजी भारताने जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तान आणि पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हवाई हल्ले केले, ज्याला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं. या ऑपरेशन नंतर खातीजाने 9 मे 2025 रोजी इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली, ज्यामध्ये तिने पाकिस्तान जिंदाबाद असा उल्लेख केला आणि ऑपरेशन सिंदूरला हिंदुत्व आतंकवाद असं संबोधलं. ही पोस्ट व्हायरल झाल्याने कॉलेज परिसरात गोंधळ निर्माण झाला. काही विद्यार्थ्यांनी तिला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. तसेच कॉलेजने तिला राष्ट्रीय हिताचे कारण देऊन निलंबित केलं. खातीजाने पण 2 तासातच ही पोस्ट डिलीट देखील केली व माफी मागितली. पण तरीही 7 मे 2025 रोजी पुणे पोलिसांनी तिची अटक केली आणि तिला येरवडा गृहात ठेवलं. खातीजा विरुद्ध भारतीय दंड संहिता म्हणजेच BNS अंतर्गत कलम 152, 196, 197, 299, 352 आणि 353 अंतर्गत गुन्हा दाखल झाला. या सर्व कलमांचा अर्थ 152 म्हणजेच देशद्रोहासारखे कृत्य, यात 7 वर्षापर्यंत कारावासाची तरतूद आहे. कलम 196 धार्मिक भावना दुखवण्याचा हेतू, यात 3 वर्षापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. कलम 197 राष्ट्रीय एकतेच्या विरोधात कृत्य, जसे की देशविरोधी बयान, या 3 वर्षापर्यंत शिक्षा आहे. कलम 299 धार्मिक भावना दुखवण्याचा हेतू असलेली विधानं किंवा कृत्य, ज्यामुळे 3 वर्षापर्यंत कारावास होऊ शकतो. कलम 352 गुन्हेगारी धमकी, ज्यामुळे 2 वर्षापर्यंतचा कारावास होऊ शकतो. कलम 353 शांतता भंग करण्याच्या हेतून बेकायदेशीर कृत्य, ज्यामुळे 1 वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. या गंभीर आरोपांमुळे खातीजाला अटक झाली आणि तिच्यावर कठोर कारवाई करण्यात आली. तिच्या पोस्टमुळे कॉलेज परिसरात तणाव निर्माण झाला. काहींनी तिच्यावर हल्ल्याचा प्रयत्न देखील केला. पण यानंतर 27 मे 2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या व्हॅकेशन बेंच समोर न्यायमूर्ती गौरी गोडसे आणि न्यायमूर्ती सोमशेखर सुंदरसन यांच्या खंडपीठासमोर खातीजाच्या याचिकेवर सुनावणी झाली. तिच्या वकिलांनी फरहाना शाह यांनी तिची अटक आणि कॉलेजचं निलंबन मनमानी असल्याचं सांगितलं. खंडपीठानं सरकार आणि पुणे पोलिसांना कठोर शब्दात फटकारलं. न्यायमूर्ती गौरी गोडसे यांनी खातीजाला कट्टर गुन्हेगारासारखी वागणूक दिली असं म्हणत सरकारच्या कारवाईवर नाराजी व्यक्त केली.
त्यांनी असं म्हटलंय की न्यायमूर्ती गोडसे यांनी कॉलेजच्या वकिलांना उद्देशून स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली की कॉलेजच्या एका विद्यार्थिनीला तिच्या कृतीसाठी गुन्हेगार ठरवत आहे, ज्यामुळे तिचे शिक्षण भविष्य धोक्यात येत आहे. कोर्टाने याला गंभीर चुकीचं वर्तन मानलं. कोर्टाने शैक्षणिक संस्थेच्या भूमिकेवर जोर दिला की त्यांनी विद्यार्थ्यांना सुधारण्यासाठी आणि शिक्षण देण्यासाठी कार्य करायला हवे, ना की त्यांना गुन्हेगार ठरवून त्यांचे भविष्य उद्ध्वस्त करायला हवे. तिच्यावर कारवाई करताना योग्य प्रक्रिया म्हणजेच नोटीस देणं पाळलं गेलं नाही, जे की नैसर्गिक न्यायाच्या तत्वांचे म्हणजेच नॅचरल जस्टिसचे उल्लंघन आहे. कोर्टाने असा इशारा दिला की अशा कारवाया विद्यार्थ्यांमध्ये आणि समाजात कट्टरता वाढवू शकतात, जे समाजाच्या हिताचे नाही. शैक्षणिक संस्थांनी सुधारणेचा मार्ग स्वीकारायला पाहिजे, ना की दडपशाहीचा. अतिरिक्त सरकारी वकील प्रियभूषण काकडे यांनी असं सुचवलं की विद्यार्थिनीला पोलिसांच्या देखरेखीखाली परीक्षा देण्याची परवानगी द्यावी. यावर कोर्टाने तीव्र आक्षेप घेतला आणि असं स्पष्ट केलं की ती गुन्हेगार नाही, त्यामुळे तिच्या आजूबाजूला पोलीस ठेवणे अयोग्य आहे. तिला पूर्ण स्वातंत्र्यासह परीक्षा देण्याचा अधिकार आहे. यापुढे कोर्टानं असं देखील नमूद केलंय की विद्यार्थिनीने तिच्या कृतीबद्दल माफी मागितली आहे आणि तिचा हेतू स्पष्ट केला आहे. अशा परिस्थितीत तिच्यावर गुन्हेगारी कारवाई करणं चुकीचं आहे. तिची सुधारणा करणे हा शैक्षणिक संस्थेचा आणि सरकारचा उद्देश असायला हवा. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 19(1)(अ) अंतर्गत प्रत्येक नागरिकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे. यात आपले विचार, मत, भावना व्यक्त करण्याचा समावेश होतो. मात्र अनुच्छेद 19(2) मध्ये देशाच्या सुरक्षिततेसाठी सार्वजनिक सुव्यवस्था आणि इतरांच्या भावना दुखावणार नाही यासाठी काही मर्यादा घालण्यात आल्या आहेत. खातीजाच्या पोस्टमुळे राष्ट्रीय भावना दुखावल्या गेल्या, परंतु तिने तात्काळ माफी मागितली आणि याबद्दल पश्चाताप व्यक्त केला. उच्च न्यायालयाने यावर जोर देताना म्हटले की तिच्या चुकीची शिक्षा तिला भोगावी लागली आहे आणि तिचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याची मात्र काहीही गरज नाही. कोर्टाने हा मुद्दा अधोरेखित केलाय की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि देशहित यांच्यात समतोल राखला गेला पाहिजे. जर एखादी व्यक्ती आपली चूक मान्य करते आणि तिच्यामुळे कोणतंही मोठं नुकसान झालेलं नाही तर कठोर शिक्षा देणं कितपत योग्य आहे. खातीजाच्या प्रकरणानं धार्मिक कट्टरवाद आणि कायद्याच्या राज्याचा समतोल यावर चर्चा घडवली. तिच्या पोस्टमुळे काही गटांनी तिच्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला, तिला धमक्या देखील केल्या, ज्यामुळे सामाजिक तणाव वाढला. यावर कोर्टानं असं म्हटलंय की धार्मिक भावनांचा आदर करणं महत्वाचं आहे, पण कायद्याचं राज्य टिकवणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे. खातीजाच्या बाबतीत पोलिसांनी आणि कॉलेजने जलदबाजीने कारवाई केली, ज्यामुळे तिच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन झालं. यापुढे कोर्टानं असं स्पष्ट केलंय की कायद्यांचं पालन करताना व्यक्तीच्या स्वातंत्र्यावर अतिक्रमण होता कामा नये. धार्मिक कट्टरवादामुळे सामाजिक शांतता धोक्यात येऊ शकते, पण कायद्याचं राज्य हे सुनिश्चित करतं की यामुळे प्रत्येकाला न्याय मिळेल. खातीजाच्या प्रकरणात कोर्टानं तिच्या चुकीचं गांभीर्य लक्षात घेतलं, पण तिच्या माफी आणि परिस्थितीचा विचार करून तिला दुसरी संधी दिली. हे प्रकरण आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मर्यादा आणि कायद्याच्या राज्याचे महत्त्व शिकवतं. धार्मिक कट्टरवाद आणि सामाजिक दबाव असतानाही कायदा सर्वांना समान संधी देण्यासाठी आहे.
मित्रांनो, khatija shaikh प्रकरणावर तुमचं मत काय? अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि देशहित यांच्यात समतोल कसा राखला जावा? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.